गुरु पादुका हे गुरूंच्या चरणांचे प्रतीक आहे आणि त्यांची पूजा करणे हे गुरूंच्या कृपा आणि आशीर्वादासाठी महत्त्वाचे मानले जाते. गुरु पादुका हे केवळ एक भौतिक वस्तू नसून ते ज्ञानाचे प्रतीक आहे आणि त्यातून गुरु आणि शिष्याचे संबंध अधिक दृढ होतात. गुरु पादुका पूजनाने गुरूंच्या कृपा आणि आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे जीवनातील अडचणी दूर होऊन ज्ञान प्राप्त होते. गुरु पादुका पूजनाने आध्यात्मिक प्रगती होऊन जीवनात सकारात्मक बदल येतात.
ज्या संगतीनेच विराग झाला, मनोदरींचा जडभास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. सद्योग पंथे घरी आणियेले, अंगेच माते परब्रह्म केले, प्रचंड तो बोध रवी उदेला, विसरू कसा मी गुरुपादुकाला.